दहशतवादाविरोधातील लढाईमध्ये आपलं हवाई दल किती महत्त्वाची भूमिका बजावू शकतं याविषयी सुरुवातीपासून बोलत आलेले निवृत्त air chief marshal Pradeep Naik आपल्यासोबत आहेत. सर, मला आठवतं की तो आपलं ते आर्टिकल ज्याच्यामध्ये एक आराखडा जवळजवळ आपण दिला होता की कशा पद्धतीनं आपलं हवाई दल यामध्ये भूमिका बजावू शकतं. आज ती बातमी आली आहे, काय सुरुवातीला भावना आहेत?
एअरफोर्सचा यूज केला आहे, मला खूप आवडलं. आता पाकिस्तानी कसं ओनअप नाही करत की ते स्टेटचा हात आहे त्याच्यात, ते कोणीतरी पाठवतात, म्हणतात आमचे लोक नाही आहेत वगैरे. आपण सीना ठोक के सीधा बोलाय काय की आम्ही अटॅक केला आणि एअरफोर्सचा यूज केला म्हणजे आपण ती लेवल ऑफ रिस्पॉन्स जो आहे पुलवामाच्या सारख्या गोष्टींबद्दल, तर लेवल ऑफ रिस्पॉन्स आपण रेज केली आहे थोडी by the use of air. एअरनी काय होतं, एक तर खूप लवकर फिनिश होऊन जातं सगळं. असं नाही की 8 घंटे 9 घंटे, हे 20-25 मिनिटात सगळं फिनिश होऊन जातं. त्यामुळे सेफ्टी फॅक्टर is enhanced. दुसरं, हे खूप वेल प्लॅन नसतं, त्यामुळे स्ट्राईक एअरक्राफ्ट जे बॉम्ब टाकायला जातात त्यांच्याबरोबर ECM aircraft असतात, इलेक्ट्रॉनिक काउंटर मेजर्सवाले, जे त्यांचे रेडार्स वगैरे जॅम करतात. एअरबॉर्न एस्कॉर्ट्स असतात जे जर त्यांचा कोणी रिस्पॉन्स झाला, त्यांचं कोणी एअरक्राफ्ट वर आलं इंटरसेप्ट करायला, तर त्याला they can take care of that. आणि मेन स्ट्राईक असतात. याच्याकरता इंटेलिजन्स is very important, त्याच्याकरता planning is very important, target identification is important, like checking the environment, weather काय आहे, विजिबिलिटी काय आहे, क्लाउड्स आहेत की नाही वगैरे सगळं व्हेरी इम्पॉर्टंट. तर आता lot of planning is required. आणि याच्यानंतर असं वाटतं टायमिंग कुठलं करायचं, जेव्हा शत्रू गाफील राहतो त्यावेळेला कसं जायचं, कसं यायचं. So all these things must have been thought of. Plus याला पॉलिटिकल क्लिअरन्स लागतो, कारण एअरफोर्स आपणहून जाऊन कुठे बॉर्डर क्रॉस करून किंवा LC cross करून असं अटॅक करू नाही शकत, त्याला पॉलिटिकल क्लिअरन्स लागतो. तर पॉलिटिकल क्लिअरन्स कसा घ्यायचा त्यालाही वेळ लागतो. So all this must have been planned for a long time आणि हे प्लॅनिंग खूप छान झालं असं वाटतंय मला.
एक प्रकारचा सर्जिकल स्ट्राईकच म्हणायचा आपण,
हो, एअरबॉर्न सर्जिकल स्ट्राईकच म्हणता येईल याला. पण ग्राउंड जी ॲक्शन असते त्याच्यापेक्षा एअर ॲक्शननी लेवल खूप वर होते, कारण 2-3 गोष्टी असतात. एक तर शॉक इफेक्ट इतका असतो. आता हे 1000 1000 kgचे बॉम्ब जेव्हा पडतात तुमच्या आसपास तेव्हा बस बत्ती बंद होत असणार त्यांची, आणि within a lethal radius of 600 to 800,000 meters काहीच राहत नाही, सगळं नेस्तनाबूत होऊन जातं. त्यामुळे याचा शॉक इफेक्ट भयंकर असतो आणि एनिमीच्या मोरॅलवर याचा खूप सॉलिड इफेक्ट होतो.
म्हणजे आपण जे काही घडवलं त्यातनं योग्य तो संदेश योग्य त्या लोकांपर्यंत पोहोचणार असं वाटतं आपल्याला.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. योग्य संदेश योग्य लेवलवर योग्य त्या लोकांवर गेला. आणि असं नाही की आपण पाकिस्तानला अटॅक करतोय, पण आपण ॲक्च्युली टेररिस्ट कॅम्पवर फक्त अटॅक केला आहे आणि हे खूप छान झालं. मला तर खूप गर्व वाटतो आपल्या एअरफोर्सवर आणि ऑफकोर्स आपल्या पॉलिटिकल लिडरशिपवर. एअरफोर्समध्ये जे पायलट्स यांनी याच्यात जो भाग घेतला आहे ते तर they would be very proud. आपल्या लॉगबुकमध्ये, पायलट्सचं लॉगबुक असतं जिकडे ते प्रत्येक वेळेला जेव्हा आम्ही फ्लाय करतो तेव्हा एंट्री करतो तिकडे, on so and so date got airborne for so and so so and so, golden लेटर्समध्ये लिहितील की आम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचे टेररिस्ट कॅम्प डिस्ट्रॉय केले आजच्या सॉटीवर. खूपच छान. माझी compliments to all those pilots also and the planners and the political leadership.
म्हणूनच ही बातमी ज्यावेळेस तुमच्यापर्यंत पोहोचली सकाळी, त्या क्षणी तुमच्या मनामध्ये काय भावना आल्या होत्या? कारण तुम्ही स्वतः एअरफोर्समध्ये होता, युनिफॉर्ममध्ये होता. निश्चितपणे एखाद्या सैनिकासाठी, जसं आपण आता चित्रपट बघितला होता how is the जोश, <laughs> ज्यावेळेस उच्चारला होता त्यावेळेस अंगावरती काटे उभे राहतात. तुमच्या मनात काय भावना होती?
मी असली सांगू मी काय म्हणालो, चेप दिया, that signifies the very good. फारच छान केलं.
ओके, धन्यवाद सर झी मीडियाशी बोलल्याबद्दल. तर निश्चितपणे अभिमानास्पद कामगिरी आपल्या सैन्य दलानं केली, आपल्या हवाई दलानं केली आणि म्हणून त्यांना आपला मनापासून salute. Video journalist Vicky Kamble, Arun Mehetre, Zee Media, Pune.